नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आता तर कडक उन्हाळा चालू झालेला आहे मैत्रिणींनो आणि आपल्याला एकदम सुंदर अशी साडी पाहिजे आहे, हलकी लाईट वेट पाहिजे आहे. अगदी म्हणजे उन्हाळ्याच्या ज्या साड्या आपण यूज करतो त्या साड्यांचं कलेक्शन आणलेलं आहे मैत्रिणींनो आणि ऑफर प्राईजमध्ये आहे आणि सुंदर असं गिफ्ट पण त्याच्यावरती तुम्हाला मिळणार आहे. प्रत्येक साडीवरती आपल्याकडे गिफ्ट असणार आहे, त्याच्यामुळे मस्त असं कलेक्शन दाखवते. थोडं व्हाईट पण आहे, थोडं लिनन कॉटन पण आहे. आवडल्यास तर नक्कीच म्हणजे ऑर्डर करा मैत्रिणींनो आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्कीच करा. पहिलं व्हाईट कलेक्शन दाखवते मैत्रिणींनो, बेस्ट आहे, छान आहे. लिनन कॉटनमध्ये जातं ते. प्राईस पण एकदम सुंदर देणार आहे, त्याच्यामुळे विषयच नाही. खूप सुंदर आहे, मस्त आहे बघा. व्हाईट बेस आहे, त्याला सुंदर असे त्याचेच काठ आहेत, ग्रे कलरचे आहे, जरी आहे ही पण एकदम मऊ आहे, काहीच विषय नाही साडीचा. लिनन कॉटनमध्ये जाणार आहे आणि त्याच्यावर सुंदर असे गुलाब आहेत, मस्त असे आहे. डिजिटल प्रिंट आहे ही, ही निघणार वगैरे अजिबात नाही. हा थोडासा ऑफ व्हाईटमध्ये जातो आणि सुंदर असे त्याच्यावरती फुलं आहेत, मस्त आहे. अगदी नेसल्यावरती एकदम शांत वाटणार आहे ही साडी बघा, मस्त अशी आहे, सुंदर आहे. लांबी रुंदीला पण मस्त आहे आणि पीस जाणार आहे तुम्हाला. नमस्कार नमस्कार. पीस जाणार आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये सुंदर असा व्हाईट कलरचाच आहे, त्याच्यावर छोटे छोटे असे फुलं आहेत. व्हाईट कलेक्शन आहे, मस्त आहे, उन्हाळ्यासाठी एकदम बेस्ट जाणार आहे. शिवाय त्याला पदर सुद्धा आहे मैत्रिणींनो, असं नाही की नुसती प्लेन साडी आहे, पदर सुद्धा दिलेला आहे त्याला, पदर सुद्धा आहे. खूप सुंदर जाणार आहे. उन्हाळ्यासाठी तर कलेक्शन आहे, अगदी बिनधास्त ऑर्डर करा मैत्रिणींनो, एकदम भारी आहे. कारण आता कडक म्हणजे उन्हाळा जाणवायला लागलेला आहे, त्याच्यामुळे व्हाईट कलेक्शन आणलेलं आहे. लिनन कॉटन आहे, एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे बघा मैत्रिणींनो, काहीच होणार नाही. आणि ही साडी थोडीशी धुतल्यावरती थोडीशी भरणार आहे, त्याच्यामुळे साडीचा विषयच नाही, नादच करायचा नाही. साडी जाणार आहे तुम्हाला ही फक्त आणि फक्त 600 रुपयामध्ये. मस्त आहे, एकदम मस्त आहे, काहीच विषय नाही साडीचा. हा एक ऑफ व्हाईट आहे, जवळून बघून घ्या. कपडा पण क्वालिटी बेस्ट आहे, डिझाईन पण सुंदर आहे, शांत डिझाईन आहे एकदम. आणि त्याच्यामध्ये हा सुंदर असा व्हाईट टोनमध्ये जाणार आहे.
ही व्हाईट आहे, ही थोडीशी ऑफ व्हाईट होती आणि ही थोडीशी व्हाईट. हे पूर्ण व्हाईट मध्ये जाणार आहे. त्याच्यावर सुद्धा तुम्हाला अशी सुंदर अशी डिजिटल प्रिंट दिलेली आहे. खूप सुंदर आहे, बेस्ट जाणार आहे. हिचा सुद्धा पदर आहे, जसा तिला दाखवलं तसाच पदर आहे आणि बारीक बुनकीचा त्याच्यावरती बारीक डिझाईनचा पीस जाणार आहे. कपडा क्वालिटी एकदम बेस्ट आहे. हे बघा, हा ग्रे कलरचा काठ आहे, हा त्याचा अंगठाच आहे, लेस वगैरे काहीच नाही, अगदी मस्त आहे. 600 रुपये प्राइस आहे. बघा मैत्रिणींनो, नक्की घ्या, सुंदर क्वालिटी आहे, बेस्ट आहे. लिनन कॉटनचा आज कलेक्शन आहे. साडी तुम्हाला अशी जाणार आहे, असं लुक येणार आहे साडीचं तुम्हाला. प्राइस जाणार आहे 600 रुपये मैत्रिणी. आता दुसरा एक दाखवते, लिनन कॉटन मध्येच आहे. हे थोडस काठपदर टाईप मध्ये जातो मैत्रिणींनो. हा सुद्धा तुम्ही उन्हाळ्यामध्ये अगदी घालू शकता, काहीच विषय नाही या साडीचा, सुंदर आहे. हे थोडंसं जरी वर्क आहे, जरी पण एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे बघा, सॉफ्ट आहे एकदम. हा एक कलर आहे, ही जाणार आहे तुम्हाला 500 रुपयाला. हा लिनन कॉटन जाणार आहे 500 रुपयाला. प्रत्येक साडीची प्राइस वेगवेगळी आहे मैत्रिणींनो. व्हाईट कलेक्शन दाखवलं ते 600 रुपयाचं होतं. ही जी आहे ही साडी जाणार आहे तुम्हाला 500 रुपयामध्ये. हिचा पदर तर तुम्हाला भरगच्च जाणार आहे आणि पूर्ण साडीवर तुम्हाला अशी डिझाईन आहे फुलांची. कपडा पण बघून घ्या जवळ, मस्त आहे. हे सगळं जरी आहे आणि जरी पण एकदम सॉफ्ट जाणार आहे. आणि बॅक साईड पण बघून घ्या मैत्रिणींनो, बॅक साईड सुद्धा त्याची एकदम फिनिशिंग मध्ये आहे. ह्याच्यामध्ये दोन कलर आहे, हा सुंदर असा नारंगी कलर आहे आणि त्याच्यामध्ये हा जाणार आहे तुम्हाला pink colour, baby pink colour आहे. लिनन कॉटनचं कलेक्शन आहे, परत परत सांगते तुम्हाला, हे लिनन कॉटन आहे. हा मस्त असा पीच कलर, नारंगी पीच कलर सारखा आहे, नारंगीच कलर म्हणू आपण, सुंदर असा नारंगी कलर आहे आणि हा गुलाबी कलर आहे. याची प्राइस जाणार आहे 500 रुपये. ह्या साड्या 650-650ला आपण सेल केलेल्या आहेत मैत्रिणींनो. ह्या आता ऑफर प्राइस मध्ये काढलेल्या आहेत. खूप छान आहे, बेस्ट आहे. याच्यामध्ये दोनच कलर राहिलेले आहेत, हे दोन कलर आहेत, मस्त आहे.
प्राइस जाणार आहे 500 रुपये फक्त आणि फक्त 500 रुपये. आवडली असेल तर नक्की घ्या. लांबी रुंदीला वगैरे साडी एकदम प्रॉपर आहे. ब्लाऊज पीस त्याचं जाणार आहे प्लेन, कारण साडी पूर्ण वर्कमध्ये आहे. नेसता भाग त्याला लाइनिंगमध्ये आहे मैत्रिणींनो. आणि पूर्ण साडीवरती तुम्हाला सुंदर असं जरी विविंग आहे. आणि बॅक साईड सुद्धा दाखवलेली आहे तुम्हाला. एकदम प्रॉपर साडी आहे. लांबी रुंदीला सुद्धा भरपूर आहे बघा. साडी एकदम भरपूर साडी आहे. हे बघा, हा पदर आहे आणि हा पीस आहे. हा प्लेन पीस आहे. पीसला सुद्धा तुम्हाला काठ दिलेले आहे. आणि पदर हा बघा, तुमचा पदर असं जाणार आहे. प्राइस जाणार आहे 500 रुपये फक्त आणि फक्त. दोनच कलर आहेत मैत्रिणींना त्याच्यामध्ये. जर कोणाला घ्यायचे असेल तर नक्की घ्या. फ्री शिपिंगमध्ये जाणार आहेत. शिपिंग चार्जेस घेणार नाही तुमच्याकडनं. फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे. कॉटन सिल्क म्हणतो आपण, पण लिनन कॉटन मी तर म्हणते. लिनन कॉटन, लिनन कॉटन म्हणते मी तुम्हाला हे. आणि पूर्ण जरी आहे. जवळून पण दाखवते मैत्रिणींना तुम्हाला. काहीच विषय नाही. साडीचे काठ पण बघून घ्या. लांबी रुंदीला खूप छान साडी आहे. त्याच्यामध्ये दोन कलर आहेत. व्हाईटमध्ये पण दोनच डिझाईन आहेत. हा कलर अबोली आणि हा. हे जाणार आहे 500 रुपयाला तुम्हाला. हे 650च्या साड्या आहेत मैत्रिणींना. तुम्हाला फक्त आणि फक्त जाणार आहे ऑफर प्राईसमध्ये 500 रुपयाला. दोनच कलर आहे. परत परत सांगते तुम्हाला. आणि हो, आपण आता महिला दिनाची सर्वात पहिले सुरुवातीला आपण ऑफर ठेवली होती लिनन कॉटन साडीचे. तो स्टॉक पूर्णपणे संपलेला आहे आणि आता नवीन आणलेला आहे. तीच डिझाईन आणलेली आहे, कारण तीच डिझाईन आहे ना माझ्या मैत्रिणींना पाहिजे होती. प्रत्येक वेळा म्हणजे त्यांचे म्हणजे सारखं चालू होतं की तीच डिझाईन हवी, तीच डिझाईन हवी. बरं ठीक आहे म्हटलं, चला तीच डिझाईन आणते. सुंदर असं आहे कलेक्शन. कलर पण खूप छान छान आलेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा. आणि त्याची प्राइस तुम्हाला 650 रुपये जाणार आहे मैत्रिणींनो. परत रिस्टॉक केले. आता काय करू मैत्रिणींना, म्हणजे तेव्हा हा एकच सेट आणलेला होता मी. मैत्रिणींची तेव्हा ऑफर म्हणजे चालू होती की आम्हाला अजून पाहिजे बुवा असं. आणि साडीवरती पूर्ण असे ना तुम्हाला स्टोन येते बघा. चमकते का स्टोन? नेसत्या भागाला वगैरे तुम्हाला असे स्टोन दिलेले आहेत. याला काय म्हणतात, पण हे निघणार नाही हा. हे निघणार वगैरे नाहीये. प्रेस केलेले आहेत ते. बिंदास्त साडी वापरा मैत्रिणींनो. रफ टफ साडी आहे, सुंदर आहे. काठ पण बघून घ्या. आणि थोडासा आहे ना क्रश क्रश टाईप आहे. लिनन कॉटन आहे, पण थोडंसं असं त्याचं टच आहे ना क्रशमध्ये दिलेलं आहे थोडंसं.
परत रिस्टॉक केला मैत्रिणींनो हा पीस. खरोखर खूप छान रिस्पॉन्स होता. ऑफर प्राईसमध्ये दिलेली होती ही साडी, खूप सुंदर होती. बघा, हा पीस आहे आपला, हा पदर आहे. पदराला तुम्हाला टसल्स दिलेले आहेत आणि टसल्स पण चांगले आहेत बघा, एकदम घट्ट विणलेले आहेत. आणि हा पदर आहे, पदरावरची पण डिझाईन जवळून दाखवतो मैत्रिणींना, एकदम मस्त आहे. त्याच्यावरती स्टोन पण चमकत आहे बघा, एकदम भारी स्टोन चमकत आहे. ऑफिस वेअरसाठी तर ह्या साड्या इतक्या मस्त आहेत ना. आणि तुम्हाला पीस जाणार आहे तुम्हाला प्लेन. हे बघा मित्रांनो, हा पीस आहे. पीसची पण क्वालिटी बघून घ्या, खूप सुंदर कपडा आहे, लिनन कॉटन आहे, एकदम बेस्ट जातो. हा नेसता भाग आहे आणि हा तुम्हाला प्लेन जाणार आहे पीस. साडी व्यवस्थित समजून घ्या मैत्रिणींनो, कारण आता ही तर साडी आपण रिस्टॉक केलेली, त्याच्यामुळे मैत्रिणींना सगळ्या माहिती आहे की कशी आहे ही साडी आणि क्वालिटी पण कशी बेस्ट आहे. खूप सुंदर आहे. त्याच्यामधले कलर्स तुम्हाला दाखवते. डिझाईन बघा काय सुंदर दिसते, अंगावर टाकून दाखवते बघा, मस्त एकदम. आणि चापून चुपून बसणार मैत्रिणी. आणि त्याचं बॅक साईड पण दाखवून देते तुम्हाला, बॅक साईड पण बघून घ्या, एकदम फिनिशिंगमध्ये आहे. प्रत्येक साडी मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते मैत्रिणींनो. ऑफर जरी ऑफरमध्ये असल्या ना साड्या तरी आपल्याकडे एकदम क्वालिटीच्याच आहेत. बघायच्यात असे स्टोन आहेत आणि ते प्रेस केलेले आहेत. स्टोन नाही म्हणता येणार ह्याला, काय म्हणतात मला पण नाही सांगता येत, पण मी तर स्टोन म्हणते त्याला. प्रेस केलेले आहेत, निघणार वगैरे काही नाही. कालांतराने निघाले तर निघाले, पण लगेच निघणार नाही, धुण्यामध्ये तर निघणार नाही, कारण ह्या ना प्रेस केलेल्या आहेत, चिटकवलेल्या नाही आहेत. हे बघा, मी तर नखाने काढते पण निघत नाही, त्याच्यामुळे बिंदास्त घ्या मैत्रिणींनो साडी, खूप सुंदर जाणार आहे. बघून घ्या, हा मस्त असा पिस्ता कलर आहे, फुगणार बिगणार काही नाही साडी, एकदम मस्त मस्त जाणार आहे. आणि नेसत्या भागालाच मला वाटतं हे स्टोन दिलेले आहेत तुम्हाला, मध्ये काही दिसत नाहीये. असले तरी स्कर्ट बॉर्डरला असते, ते पण सांगून देते तुम्हाला, असले तरी स्कर्ट बॉर्डरला आहे. रफ टफ वापरा, रोज वापरा, ऑफिशियली साडी मस्त आहे. ज्याला कॉटन घालायला आवडतं त्यांनी ही साडी नक्की घ्या. प्राईस तुम्हाला माहितीच आहे, 650 रुपये ऑफर प्राईस ठेवलेली आहे आपण 650 रुपये. त्याच्यामुळे बिंदास्त साडी घ्या, मस्त आहे. डिझाईन तर इतकी युनिक आहे ना त्याच्यावरती, मस्त अशी शालू टाईप आहे बघा डिझाईन सुद्धा. हा एक कलर आहे, आता याच्यातले कलर दाखवते मी. मस्त असा पिस्ता कलर आहे आपला, काय पिस्ता नाही सॉरी, पोपटी कलर आहे. मराठीत सगळे कलर सांगतो तुम्हाला. हा पोपटी कलर आहे, त्याच्यामध्ये पिंक कलर आहे, लाईट गुलाबी, बेबी पिंक म्हणतो आपण तशी आहे. सुंदर असा रामा कलर आहे आणि जरी पण आहे ना तशी एकदम मस्त आहे हा. म्हणजे अशी बटबटीत वगैरे नाही, टोचणार नाही, बोचणार नाही, एकदम सॉफ्ट साडी आहे. तुम्ही अगदी बिंदास्त घाला, कोणत्याही एजसाठी ही साडी चांगली आहे. स्काय ब्लू कलर आणि सगळे फ्रेश कलर आणलेले आहेत आता. हा नवीन स्टॉक आणलेला आहे मैत्रिणींनो तुमच्यासाठी खास. तर चला लवकर लवकर व्हॉट्सअपला जा आपल्या नंबरवरती आणि सुंदर अशी साडी ऑर्डर करा. मस्त मस्त साडी आहे. कलर चार्ट पण खूप छान आला आहे. हा आंबा कलर आहे, हा येल्लो नाही आहे, हा आंबा कलर आहे थोडासा, जसा दिसतोय सेम तसाच आहे. जरी पण तुम्हाला एकदम सोबर दिलेली आहे त्याच्यावरती. बिंदास्त साडी खरेदी करा, काहीच विषय नाही साडीचा. हा मस्त असा कोणता कलर म्हणू शकतो, अबोली कलर आहे, अबोली. त्याच्यात वेगळा दिसतोय थोडासा पिंक, रेड पिंक, पण हा अबोली कलर आहे, अबोली शेड आहे. आणि पूर्ण पदर तुम्हाला सुंदर असा दिलेला आहे. आणि सगळ्यात सुंदर कलर म्हणजे हा लव्हेंडर कलर. ज्याला कोणाला पाहिजे असेल ना मैत्रिणींनो त्यांनी नक्की घ्या. सुंदर साडी आहे. जरी तर इतकी मस्त आहे ना त्याच्यावरती, खूप छान जरी दिलेली आहे तुम्हाला. अगदी सॉफ्ट आहे, अगदी सॉफ्ट. तुम्ही दिवसभर घातली ना साडी तरी तुम्हाला त्याच्यावरती अजिबात इरिटेट होणार नाही मैत्रिणींनो, अशी साडी आहे तुम्हाला ह्याच्यावरती जरी. आणि याच्यावर बघा तुम्हाला थोडासा क्रश पॅटर्न दिसतोय, म्हणजे थोडा फॅन्सी पण दिसतो, नुसतं लिनन कॉटन नाही दिसत आहे, असा थोडा फॅन्सी पण कपडा दिसतो बघा. साडी एकदम मस्त आहे, व्यवस्थित तुम्हाला दाखवलेला आहे, पॅटर्न सांगितलेला आहे, कपडा क्वालिटी कशी आहे ते पण सांगितले, डिझाईन तर दाखवलेलीच आहे तुम्हाला. बघा इथं कसं असं क्रश टाईप दिसते तुम्हाला आणि सॉफ्ट आहे माहिती ना, त्याच्यात पेपर असल्यामुळे आज चुरचुरू असतोय, पण एकदम सॉफ्ट आहे बघा. खूप छान साडी आहे. साडीविषयी तर बोलायचंच नाही आपण, इतकी सुंदर साड्या आणलेल्या असतात. आणि हा दुसऱ्यांदा स्टॉक आणलेला आहे आपण, कारण ऑफर प्राइसमध्ये ठेवलेला होता. 650ला आपली ही साडी आहे, त्याच्यामुळे मैत्रिणींनो पटापट जा आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती आणि आपली साडी बुक करा. एकदम मस्त मस्त साड्या दाखवल्या जातात, उन्हाळ्या स्पेशल, उन्हाळ्यासाठी एकदम बेस्ट जाणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, हा जाणार आहे तुम्हाला 500 रुपयाला. ह्याच्यात 2 कलर आहेत, परत एकदा दाखवून देते. हे 2 कलर आहेत, हे जाणार आहे 500 रुपयाला. आणि हे जाणार आहे व्हाईट कलेक्शनमध्ये, हे 2 कलर आहेत. व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा मैत्रिणींनो, पाहिजे असेल तर आपल्याला. ह्या जाणार आहे 600 रुपयाला.
आणि ही पण जाणार आहे तुम्हाला 650च रुपये, 650. तीन पॅटर्न दाखवले तुम्हाला, एक 500, एक 600 आणि एक 650. तर ज्याला जी कोणती पाहिजे असेल त्यांनी व्हॉट्सअपला मस्त असा स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो आणि आपली साडी बुक करा. व्हॉट्सअपला पटकन मेसेज करा, कारण आता ह्या साड्या खूप यूज होणाऱ्या आहेत आपल्याला आणि कोणत्याही सणाला सुद्धा आपण पटकन घालू शकतो, घरामध्ये सुद्धा आपण व्यवस्थित आपण काम करू शकतो. त्याच्यामुळे बिंदास्त घ्या. तर आज पुरतं एवढंच, तीन कलेक्शन दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे पटापट आपल्या व्हॉट्सअपला जाऊन आपली साडी बुक करा आणि आपली साडी मिळवा. आता पुरतं एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला आणि नेक्स्ट लाईव्हला. आणि जर व्हिडिओ आवडत असेल आपला तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब पण करा. तर चला मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच, भेटूया उद्या 7 वाजता. काय म्हणते दीदी?
मला.